बेल आयकॉन प्रेस करा. दुसरी गोष्ट, स्थानिकला सदरील कार्यक्रमाबद्दल कळवण्यासाठी सदरील लिंक तुमच्या व्हॉट्सअप स्टेटस किंवा व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करत चला. आणि यूट्यूबने जो आपल्याला हा लाईव्ह उपक्रम दादासाहेब काळबांडे, हाय सर, आज कशाबद्दल चर्चा करायची आहे सांगा ना तुम्हीच, तुम्हीच सुचवायचं. यूट्यूबने जे आपल्याला लाईव्ह उपक्रमाची फॅसिलिटी दिलेली आहे, हे जे काय म्हणतात त्याला, सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्या बदल्यात सबस्क्रिप्शनच्या शेजारी जॉईन बटन वरती जाऊन त्यांचा जो आशय आहे त्याच्यावरती प्रेस करून एक पर्याय निवडून त्यांचं जे काय म्हणू शकता तुम्ही, जी काही अधिकृत सभासद नोंदणी चे पर्याय दिलेले आहेत तो निवडून त्यांना ती काय कसली राशी म्हणणार तुम्ही, उपक्रम जो दिलेला आहे त्याला मदत करायची आहे. बादल जाधव सर, जमीन अधिग्रहणची नोटीस कधीपर्यंत येऊ शकते? नागेश चव्हाण, nagpur goa फिक्स आहे का? तुमचं गाव कुठलं ते कमेंटमध्ये टाकायला सुरुवात करा. लक्षात आलं का? म्हणजे तुम्ही काय तुमचा आशय काय आहे काय नाही तो लक्षात येऊ शकतो.
सर्वात प्रथम सर्व दर्शक प्रेक्षकांचं आजच्या ह्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला भविष्यातील ज्या घडामोडी आहेत त्याबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन यायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट, यूट्यूबने जे आपल्याला ही सुविधा पुरवलेली आहे त्या बदल्यात त्यांच्या अधिकृत सभासद नोंदणी उपक्रमात भाग घेऊन त्यांचे जे सहा पर्याय आहेत, सबस्क्राईबच्या शेजारी जॉईन बटन आहे, त्याच्यामध्ये भाग घेऊन तुमची जे काही सहा पर्यायांपैकी जे काही तुम्हाला सोयीस्कर वाटतं त्यामध्ये तुम्ही हातभार लावायचा आहे यूट्यूबला. काही तुम्हाला जर टेक्निकल काय प्रॉब्लेम आला तर आम्ही देखील मदत करू. त्याची लिंक हवी असेल तर आपल्या WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती मेंबरशिपसाठी M म्हणून तुम्हाला कमेंट करायचे आहे. दादासाहेब काळबांडे म्हणतायत, हाय सर, आज कशाबद्दल चर्चा करायची आहे? बादल जाधव म्हणतात, सर जमीन अधिग्रहणची नोटीस कधीपर्यंत येऊ शकते? गाव टाकत चला, काय कारण एवढ्या पटापटा पटापटा लक्षात येत नाही. लक्षात आलं का? गाव कुठलं सांगत चला. काळबांडे असतील किंवा बादल जाधव असतील, थोडं जरा डोक्यात जरा विषय वेगवेगळे चाललेले असतात त्यावेळेस, त्यामुळे.